नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद मुंडे सर, संचालक Yashwant Academy Gokunda Kinwat, तुम्हा सर्वांचं आमच्या Yashwant Academy या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. मिशन पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस या दृष्टिकोनातून पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस महत्वाचे प्रश्न अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे, कन्सेप्ट प्लस शॉर्ट ट्रिक या दोन्ही पद्धतीने आपण आज प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिशय महत्वाचे प्रश्न असतील. पहा, आता जो पहिला प्रश्न आहे बेटा, तो पहिला प्रश्न आपल्याला काय म्हणतो पहा. प्रश्न क्रमांक एक, प्रश्न पहिला, मनोहर रावांनी आपल्या एकूण शेताच्या एक छेद पाच भागात सेंद्रिय खत वापरले व एक छेद चार भागात रासायनिक खत वापरले आणि उरलेल्या पंचावन्न एकर क्षेत्रामध्ये त्यांनी गांडूळ खत वापरले, तर त्यांचे एकूण शेत किती? ठीक आहे, चला आता मी मनोहररावांचं एकूण शेत किती मानतो पहा. त्यांच्याकडे एकूण शेती आहे समजू आपण एक्स एकर. किती एकर आहे त्यांच्याकडे एकूण जी शेती आहे बेटा ती आपण एक्स एकर मानू. चला आता त्यांनी आपल्या शेताच्या किती भागामध्ये, एकूण शेत आहे एक्स एकर, एक्स चे एक छेद पाच भाग, या भागामध्ये कोणता खत टाकला? सेंद्रिय खत, प्लस एक्स चे पुन्हा किती एक छेद पाच भागामध्ये सेंद्रिय खत आणि पुन्हा एक छेद चार, एक्स चे एक छेद चार भागामध्ये रासायनिक खत वापरलं आणि उरलेल्या पंचावन्न एकर मध्ये त्यांनी गांडूळ खत वापरला. मग मला सांगा एकूण शेत किती मानला आपण? X acre. मग एक्स चे एक छेद पाच प्लस एक्स चे एक छेद चार प्लस पंचावन्न एकर बरोबर त्यांची एकूण शेती किती असेल? एक्स एकर. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी काय होणार, त्या ठिकाणी एक्स ला कॉमन काढा. एक्स जर कॉमन निघलं बेटा तर एक छेद पाच अधिक एक छेद किती येईल? चार प्लस पंचावन्न बरोबर किती घ्या? एक्स. त्यानंतर एक्स गुणिले या दोघांची बेरीज करून बघा, चार एक चार, पाच एक पाच, म्हणजे त्रिकस गुणाकार केला तर चार एक चार, पाच एक पाच आणि पाच चौक वीस, म्हणजे वर किती येईल नऊ आणि खाली किती येईल म्हणा वीस, प्लस पंचावन्न बरोबर किती एक्स. चला आता या ठिकाणी आपण काय करू, यांचा गुणाकार करून घेऊ. या दोघांचा जर बेटा गुणाकार केला तर काय येईल रे? नऊ एक्स, नऊ एक्स छेद किती आहे वीस, नऊ एक्स छेद वीस प्लस पंचावन्न बरोबर किती आहे एक्स. आता काय करा, नऊ एक्स छेद वीस ला तिकडे पाठवा, इकडे काय राहणार पंचावन्न बरोबर एक्स मायनस नऊ एक्स छेद किती राहणार वीस. त्यानंतर पंचावन्न बरोबर वीस न याला गुणलं किती येणार वीस एक्स, मायनस नऊ एक्स आणि छेदामध्ये आहे वीस एक वीस. त्यानंतर या दोघांचा गुणाकार किती होणार आता? इथं किती होणार तर पंचावन्न गुणिले वीस आणि या दोघांची वजाबाकी होईल बेटा अकरा एक्स, अकरा एक्स. आता एक्स ची किंमत किती निघणार बघा, एक्स बरोबर पंचावन्न गुणिले वीस आणि छेदामध्ये किती येणार बेटा अकरा, अकरा पाचा पंचावन्न आणि त्यानंतर एक्स बरोबर वीसा पाचा शंभर. त्यांच्याकडे एकूण जमीन किती असायला पाहिजे रे? शंभर एकर जमीन असायला पाहिजे. ठीक आहे, मग बघा पर्याय क्रमांक जर आपण पाहिलं तर बेटा पर्याय क्रमांक दोन दिसतो. मनोहररावांकडे एकूण जमीन किती असायला पाहिजे तर शंभर एकर असायला पाहिजे. तर मित्रो तुम्हाला आता ही मेथड जी आहे ती लॉंग वाटली असेल कारण आपण या ठिकाणी एक्स मानलं. ठीक आहे, पाहता तुम्हाला या ठिकाणी मी एक शॉर्टकट मेथड सांगणार आहे, कसं पहा. हे जर समजलं असेल तर पहा आपण आता पुढे पाहू की शॉर्टकट मेथडनं आता हे उत्तर कसं सोडायचं पहा. चला चला तर मग बघा, मनोहररावांनी आपल्या एकूण शेताच्या एक छेद पाच भागात सेंद्रिय खत वापरले व एक छेद चार भागामध्ये रासायनिक खत वापरले आणि उरलेल्या पंचावन्न एकर क्षेत्रात त्यांनी गांडूळ खत वापरले. त्यांचे एकूण शेत किती? तर काय करायचं बेटा, तर दोन अपूर्णांकांची बेरीज करायची, जसं की एक छेद पाच अधिक किती रे एक छेद चार यांची बेरीज करायची, चार एक चार त्रिकोण गुणाकार अधिक पाच एक पाच आणि छेदामध्ये बेटा पाच चौक वीस, मग पाच अधिक चार किती होणार आहे नऊ आणि नऊ छेद किती आलं वीस. पहिला मुद्दा काय लक्षात ठेवा, आपण त्या दोन अपूर्णांकांची काय केली बेटा बेरीज. आता बघा त्यांच्याकडे एकूण शेती किती आहे याचं उत्तर कसं मिळणार, तर बघा आता हे पंचावन्न घ्या, इथं इथं किती घ्यायचे पंचावन्न गुणिले या अपूर्णांकाचा जो छेद आहे तो अंशात लिहा वीस. बघा हे पंचावन्न एकर इथं घेतलं मी, पंचावन्न गुणिले आता जे काही आपल्याला अपूर्णांक मिळाला त्याचा छेद किती आहे बेटा वीस, तो वीस इथं लिहा अंशात आणि इथं छेदामध्ये काय लिहायचं तर या अंशा छेदातला फरक, जसं वीस आणि नऊ मधला फरक किती आहे रे अकराचा. मग आता बघा अकरा पाचचा पंचावन्न आणि वीसा पाचचा शंभर, आलं की नाही उत्तर? बघा आपण एक्स मानून सुद्धा आपलं उत्तर शंभर एकर आलं होतं आणि या ठिकाणी शॉर्टकटने पण आपलं उत्तर किती आलं शंभर एकर, जे की पर्याय क्रमांक किती दिसते बेटा दोन दिसते. चला पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा, एका शाळेत मुले व मुली यांचे संख्यांचे गुणोत्तर, इथं सध्याचे झालेलं आहे थोडं समजून घ्या, यांच्या संख्यांचे गुणोत्तर पाचास चार आहे, तर पुढील पैकी कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही. बघा एका शाळेमध्ये मुले व मुली यांचे संख्याचे गुणोत्तर यांचे संख्याचे गुणोत्तर पाचास चार आहे, तर पुढील पैकी कोणती संख्या वर्ग संख्या असणार नाही. तर बेटा पहिल्यांदा तुम्ही या वर्ग संख्येचा अर्थ समजून घ्या की वर्ग संख्या म्हणजे आपल्या संख्यांच्या प्रकारामधली वर्गसंख्या नाही, तर ही वर्गसंख्या म्हणजे वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे. ठीक आहे, मला सांगा एका शाळेमध्ये मुलांचं गुणोत्तर किती आहे बेटा पाच. आणि मुलींचं गुणोत्तर किती आहे? चार. तर पुढील पैकी कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही असं म्हणते. ठीक आहे, मग मला सांगा, व्यक्तींची संख्या ही कधीच पॉइंट मध्ये नसते, अपूर्णांकामध्ये नसते. आपण काय करू पहा, आपलं उत्तर कसं शोधायचं, तर पुढील पैकी कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही. मला सांगा, या गुणोत्तराची बेरीज करा बरं. मुलांचं गुणोत्तर आहे पाच आणि मुलींचं गुणोत्तर आहे चार, यांची बेरीज किती बेटा? नऊ. ठीक आहे, यांची बेरीज किती आली? नऊ. आता नऊ न बघा बरं बेचाळीस ला भाग जातो का? नऊ चौक छत्तीस, बघा नऊ न या चारशे तेवीस ला भाग जातो, नऊ चौक छत्तीस किती उरले? सहा, नऊ सात त्रेसष्ट. म्हणजे ही वर्गसंख्या असू शकते, होऊ शकते, त्या वर्गामध्ये चारशे तेवीस विद्यार्थी असू शकतात. त्यानंतर पुन्हा काय करा, नऊ न या संख्येला भाग देऊन बघा, नवा पाचा पंचेचाळीस किती उरले बेटा? नवा पाचा पंचेचाळीस, आठ उरले, नऊ नऊ एक्क्याऐंशी, ही पण वर्गसंख्या होऊ शकते, बरोबर. त्याच्यानंतर याला पुन्हा भाग द्या नऊ न, नऊ सखी चोपन्न, नऊ सखी चोपन्न किती उरले? चार, नवा पाचा पंचेचाळीस, ही पण वर्गसंख्या होऊ शकते. आता जर या नऊ न आपण या सहाशे त्रेचाळीस ला भागलं बेटा, बघा सहाशे त्रेचाळीस ला जर आपण नऊ न भागलं तर नऊ सात त्रेसष्ट किती उरले रे? एक, वरचे तीन खाली घ्या, पुन्हा नऊ एक नऊ किती उरले बेटा? चार, पॉइंट द्या. मला सांगा माणसांची संख्या ही पॉइंट मध्ये होणार नाही ना, मग याचा अर्थ काय, तर त्या वर्गामध्ये तर पुढील पैकी कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही. त्या वर्गामध्ये चारशे तेवीस विद्यार्थी असू शकतात, पाचशे एकतीस असू शकतात, पाचशे पंच्याऐंशी असू शकतात, पण त्या वर्गामध्ये सहाशे त्रेचाळीस विद्यार्थी असू शकत नाहीत. आणि आपल्याला तेच विचारलं की कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही, त्याचं उत्तर असेल सहाशे त्रेचाळीस. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, मुलांचं आणि मुलींचं गुणोत्तर किती आहे? पाचास चार, मग पाच आणि चार किती बेटा? नऊ. मग नऊ न या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणजे त्या वर्गामध्ये चारशे तेवीस विद्यार्थी असू शकतात. पुन्हा याही संख्येला नऊ ने पूर्ण भाग जातो, म्हणजे त्याही त्या वर्गामध्ये पाचशे एकतीस पण विद्यार्थी असू शकतात. याही संख्येला नऊ ने भाग जातो, म्हणजे त्या वर्गामध्ये पाचशे पंच्याऐंशी विद्यार्थी पण असू शकतात. पण या सहाशे त्रेचाळीस ला नऊ ने भागच जात नाही, याचा अर्थ पुढील पैकी कोणती संख्या ही वर्ग संख्या असणार नाही. त्याचं उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक चार. चला नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक तिसरा, सुनीलचा दोन महिन्याचा पगार हा अनिलच्या चार महिन्याच्या पगारा इतका आहे व अनिलचा चार महिन्याचा पगार हा दिनेशच्या तीन महिन्याच्या पगारा इतका आहे, तर सुनील, अनिल व दिनेश यांच्या पगाराचे गुणोत्तर किती? आणि बेटा हा प्रश्न गोंदिया चालक पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारला आहे आणि आपल्या समोर चार पर्याय पण आहेत. तर एक लक्षात ठेवा, सुनीलचा दोन महिन्याचा पगार आणि अनिलचा चार महिन्याचा पगार कसा आहे बेटा? सारखा आहे. मला सांगा, सुनीलला दोन महिन्यामध्ये जेवढा पगार येतो तेवढा पगार अनिलला किती महिन्यामध्ये येतो? चार. म्हणजे याचा अर्थ पगार कुणाचा जास्त असेल रे?
पगार हा सुनीलचा जास्त असेल, कारण सुनीलला दोन महिन्यामध्ये जेवढा पगार येतो तेवढा पगार येण्यासाठी अनिलला चार महिने लागतात. याचा अर्थ हा सुनीलचा पगार अनिलपेक्षा कसा असेल? जास्त असेल. म्हणून त्यांच्या पगाराचे गुणोत्तर आपण काढताना काय करायचं बेटा, या संख्यांना बदलून घेऊ आपण. या दोन संख्यांना काय करून घेऊ? बदलून घेऊ. म्हणजे सुनील आणि कोण आहे रे? अनिल. सुनील आणि अनिल यांच्या पगाराचे गुणोत्तर किती असेल बघा. या संख्यांना बदलून घ्या, चारला इकडे घ्या आणि दोनला इकडे घ्या. म्हणजे सुनील आणि अनिल यांच्या पगाराचे गुणोत्तर किती झाले रे? चारच दोन. आता त्याच्यानंतर बघा पुढं अनिलचा चार महिन्याचा पगार, अनिलचा चार महिन्याचा पगार आणि दिनेशचा तीन महिन्याचा पगार सारखाच आहे, है ना. अनिलचा चार महिन्याचा पगार हा दिनेशच्या तीन महिन्याच्या पगारा इतका आहे. मग इथं सांगा, अनिलला चार महिन्यामध्ये जेवढा पगार मिळतो तेवढाच पगार हा दिनेशला तीन महिन्यात मिळतो. म्हणजे कुणाचा पगार जास्त असायला पाहिजे? दिनेशचा. या संख्यांना बदलून घ्या. या संख्यांना आता काय करा? बदलून घ्या. आता कसं बदलायचं? अनिल आणि दिनेश, अनिल आणि कोण? दिनेश यांच्या पगाराचं गुणोत्तर किती असेल बेटा? तर अनिल आणि दिनेश या तीनला पुढे घ्या तीन आणि तिकडे कुणाला घ्यायचं? चारला. म्हणजे तीनास किती? चार. आता या तिघांचं आपल्याला एकत्रित गुणोत्तर विचारलं, कुणा कुणाचं? सुनील, अनिल, दिनेश. बघा मग कोण? सुनील, अनिल आणि कोण आहे बेटा? दिनेश. सांगा सुनीलचं आणि अनिलचं गुणोत्तर किती आहे बेटा? चारास दोन. सुनीलचं आणि अनिलचं गुणोत्तर आहे चारास दोन. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आता अनिल आणि दिनेशचं किती आहे? तीनास चार. अनिल आणि दिनेशचं आहे किती? तीनास चार. तिघांचं एकत्रित गुणोत्तर आता कसं मिळते पहा आपल्याला. इथं काय करा, दोन ला वाढून घ्या, इथं दोन, त्याच्या दोनच्या पुढे दोन लिहा आणि इकडे बेटा तीनच्या पुढे तीन लिहा. आणि आता उभा गुणाकार करा, चार त्रिक बारा, बेत्रिक सहा आणि चार दुनी आठ. पुन्हा यांना काय करा, संक्षिप्त करा. आता बघा बे सहा बारा, बेत्रिक सहा आणि बेचोक आठ, म्हणजे सुनील, अनिल आणि दिनेश यांच्या पगाराचं एकत्रित गुणोत्तर किती असायला पाहिजे? तर सहा तीनास चार. बघा पर्याय क्रमांक एक दिसतो, सहा तीनास चार. चला पुढचा प्रश्न पाहता, प्रश्न क्रमांक चार, प्रश्न चौथा पाहता काय म्हणतो, चहा बनविलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर पाचास एक आहे. यात पाच लिटर पाणी घातले तर हे गुणोत्तर पाचास दोन असे होते. तर या मिश्रणातील दुधाची राशी निवडा. आणि हा प्रश्न आहे बेटा अहिल्यानगर चालक पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारलेला. पहा आता, चहा बनवलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर पाचास एक आहे, म्हणजे दुधाचं गुणोत्तर किती आहे बेटा? त्या चहामध्ये दुधाचं प्रमाण आहे पाच, त्याला आपण दूध मानू पाच एक्स. आणि पाणी किती आहे रे?
दूध आहे पाच एक्स आणि पाणी आहे बेटा एक एक्स. आता पुन्हा काय म्हणते, यात पाच लिटर पाणी घातले, मग दुधामध्ये काहीच नाही केलं, दूध जसंच्या तसं, दूध आहे पाच एक्स आणि पाण्यामध्ये किती पाणी घातलं रे, एक एक्स मध्ये किती पाणी घातलं, पाच लिटर. दूध आहे पाच एक्स आणि छेदामध्ये एक एक्स लिटर पाण्यामध्ये पाच लिटर पाणी घातलं. आता नवीन गुणोत्तर किती झालं मग, पाचास दोन. नवीन गुणोत्तर किती झालं, पाचास दोन. आता तिरकस गुणाकार करा, दोन न पाच एक्स ला भाग द्या, बे पंचे दहा एक्स बरोबर पाच न याला गुणा, पाच न एक एक्स ला गुणलं तर पाच एक्स आणि पुन्हा पाच न पाच ला गुणलं, पाचा पाचा किती होणार बेटा, पंचवीस. आता पहा पाच एक्स ला इकडे पाठवा, दहा एक्स मायनस पाच एक्स बरोबर पंचवीस. सांगा दहा एक्स मधून पाच एक्स मायनस करा, पाच एक्स बरोबर किती राहणार, पंचवीस. ठीक आहे, चलो आगे. एक्स बरोबर काय, एक्स बरोबर पंचवीस भागिले पाच है ना, हे पाच गुणाकारातून भागाकारात गेले आणि एक्स बरोबर पाचा पाचा पंचवीस. एक्स ची किंमत किती मिळाली रे, पाच. मग आपल्याला विचारलं मिश्रणामध्ये दुधाची राशी किती, मग दूध किती आहे बेटा, पाच एक्स आहे. मिश्रणामध्ये दुधाची राशी किती, तर मिश्रणामध्ये दुधाची राशी किती, तर दूध आहे बेटा पाच एक्स. म्हणजे पाच एक्स म्हणजे काय, तर पाच गुणिले एक्स ची किंमत पाच, पाचा पाचा पंचवीस लिटर. ठीक आहे, पाचा पाचा पंचवीस लिटर. पर्याय क्रमांक दोन बघा, पंचवीस लिटर आहे, पंचवीस लिटर. तर पहा आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न पाचवा बघा. दहा टक्के मलईचे दोनशे लिटर दूध, वीस टक्के मलाईचे तीनशे लिटर दूध एकत्र केल्यास मिश्रणातील दुधात मलाईचे शेकडा प्रमाण किती? पहा आता दहा टक्के मलईचं दोनशे लिटर दूध आहे आणि वीस टक्के मलईचं तीनशे लिटर दूध आहे. हे एकत्र जर केलं तर त्या दुधामध्ये मलईचं शेकडा प्रमाण किती असं विचारलं बेटा. बघा कसं सोडायचं पहा आता एकूण द्रावण किती होईल रे सांगा एकत्र केल्यास बेटा, एकूण द्रावण किती होईल? तर हे किती आहे दूध दोनशे लिटर आणि बेटा हे इकडचं किती आहे रे तीनशे लिटर. मग हे दोनशे आणि तीनशे त्यांना एकत्र केलं तर किती होणार बेटा, पाचशे लिटर होणार, बरोबर, पाचशे लिटर. समजलं का? हे दोनशे लिटर दूध आणि हे तीनशे लिटर दूध एकत्र केलं म्हणजे एकूण दूध किती झालं मिश्रणामध्ये आता पाचशे लिटर. आता त्याच्यामध्ये आपण बघू मलई, एकूण मलाई किती असेल बघा, एकूण मलाई किती असेल? आता मला सांगा या दोनशे लिटर मध्ये मलाईचं प्रमाण किती टक्के आहे? दहा टक्के. मग मला सांगा या दोनशे मध्ये जर मलाईचं प्रमाण दहा टक्के असेल बेटा तर दोनशे चे दहा टक्के किती रे? वीस. दोनशे चे दहा टक्के किती होणार? वीस. आणि या तीनशे लिटर मध्ये वीस टक्के मलाई आहे, मग तीनशे चे वीस टक्के किती होतात? तोंडी काढा. तीनशे चे दहा टक्के तीस, तर वीस टक्के साठ. साठ म्हणजे आता या पाचशे लिटर मध्ये बेटा मलाई किती लिटर आहे रे? ऐंशी लिटर, बरोबर. पाचशे लिटर मध्ये मलाई ऐंशी लिटर आहे, पण आपल्याला मलईचं शेकडा प्रमाण विचारलं, मग मलईचं शेकडा प्रमाण कसं काढायचं? कसं काढायचं पहा. शेकडा प्रमाण, मलईचं शेकडा प्रमाण, शेकडा प्रमाण म्हणजे शंभरामध्ये किती प्रमाण असेल है ना. मग सांगा पाचशे मध्ये किती आहे बेटा? पाचशे लिटर मध्ये मलई आहे ऐंशी, तर शंभर मध्ये किती? बरोबर, शंभर एक शंभर, शंभर पाचा पाचशे, आणि पुन्हा ऐंशीला जर बेटा आपण पाच न तोडलं, पाच एक पाच, किती उरले रे? तीन, आणि पाच सहा तीस, आणि शेवटी उत्तर असेल आपलं सोळा एक सोळा टक्के. म्हणजे त्या मिश्रणामध्ये मलईचं प्रमाण किती टक्के असायला पाहिजे? सोळा टक्के, सोळा टक्के, सोळा टक्के. पर्याय क्रमांक एक बघा, सोळा टक्के असायला पाहिजे. ठीक आहे, तर हा प्रश्न होता दोन एस आर पी एफ दोन हजार एकवीस मध्ये विचारलेला, उत्तर येईल त्याचं सोळा टक्के. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा बघा. प्रश्न सहावा, सात माणसे सात तासात सात मैल चालतात, त्यापैकी एक जण तीन तासामध्ये किती मैल चालेल? आता बघा बेटा, सात माणसे आहेत आणि सात तासामध्ये सात मैल चालतात. ठीक आहे, आता मला सांगा प्रत्येक माणसाचा जर आपण विचार केला, सात माणसं सोबत सोबत चालेल ना, सात माणसं जर एकदाच गेले तर सात तासामध्ये सात मैल चालतात. मला सांगा या सात पैकी जर एक जरी माणूस गेला तर तो सात तासामध्ये सातच मैल चालेल ना, बरोबर. मग एक माणूस एक माणूस सात तासात एक माणूस सात तासात किती मैल चालणार? सात मैल, बरोबर की नाही? त्याच्या त्याच्या हिस्स्याला आलेलं जे अंतर आहे तो स्वतः पण सात तासामध्ये चालणार आणि सगळ्यासोबत गेला तरी सात तासामध्ये चालणार. एक माणूस सात तासामध्ये सात मैल चालतो, तर एक माणूस एक माणूस तीन तासात तीन तासात किती मैल चालेल असं आपल्याला विचारलं, त्याचं उत्तर येईल तीन मैल चालेल, नाही की नाही? एक माणूस सात तासामध्ये सात मैल चालतो, तर तो तीन तासामध्ये किती मैल चालणार आहे बेटा? तीन मैल चालणार. म्हणजे याचा उत्तर पर्याय क्रमांक एक, तीन मैल चालायला पाहिजे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात.
प्रश्न क्रमांक कितवा? सातवा बघा. समान किंमत असलेल्या दोन वस्तूंवर समान किंमत असलेल्या दोन वस्तूंवर अनुक्रमे दहा टक्के व बारा टक्के सूट दिल्यानंतर दोन सुटींमधील फरक बारा रुपये आहे, तर वस्तूची छापील किंमत किती? बघा, आता समान किमतीच्या दोन वस्तू आहेत, मी त्या शंभर रुपये किंमत मानतो. समान किंमत किती मानतो आता? शंभर. बघा, ही एक वस्तू शंभर रुपयाची आहे, छापील किंमत म्हणू आपण, आणि ही एक शंभर रुपयाची आहे. बघा, दोन वस्तू आहेत समान किमतीच्या आणि बेटा समान किंमत असलेल्या दोन वस्तूंवर अनुक्रमे दहा टक्के व बारा टक्के सूट दिली. मला सांगा, एका वस्तूची किंमत आहे शंभर आणि दुसऱ्या वस्तूची पण किंमत आहे समान म्हणजे शंभर. आता याच्यावर आपण समजा दहा टक्के सूट दिली, पहिल्या याच्यावर दहा टक्के सूट दिली म्हणजे बेटा दहा टक्के सूट दिली म्हणजे शंभरावर दहा टक्के सूट म्हणजे किती रुपये सूट मिळणार रे? दहा रुपये सूट, दहा रुपये सूट मिळणार. आणि या शंभरावर जर आपण बारा टक्के बेटा सूट दिली, बारा टक्के जर सूट दिली तर किती रुपये सूट मिळणार रे? बारा रुपये सूट मिळणार. मला सांगा, आता या दोन सुटींमध्ये कितीचा फरक पडला बेटा? या दोन सुटींमध्ये फरक किती आहे रे? बघा ना, ही सूट आहे बारा आणि ही सूट आहे दहा. या दोन सुटांमध्ये फरक पडला दोनचा. बेटा जेव्हा सुटामध्ये फरक पडला दोनचा तेव्हा आपण छापील किंमत किती मानली होती रे? शंभर. जेव्हा या दोन सूटमध्ये बारा आणि दहा याच्यामध्ये फरक पडतो दोनचा, जेव्हा दोनचा फरक पडतो तेव्हा आपण छापील किंमत मानली होती शंभर. आता आपल्या उदाहरणामध्ये कितीचा फरक पडला? बाराचा. मग जर सूटमध्ये बाराचा फरक असेल तर बेटा छापील किंमत किती असेल? चला आता याला आपण तिरकस गुणाकार करून घेऊ. शंभरचा आणि बाराचा गुणाकार होईल शंभर गुणिले बारा आणि छेदामध्ये किती येईल रे? दोन. पुन्हा बे सहा बारा आणि शंभर सहा सहाशे, म्हणजे त्या वस्तूंची छापील किंमत किती असायला पाहिजे? तर या ठिकाणी आपलं उत्तर यायला पाहिजे बेटा सहाशे, जे की पर्याय क्रमांक किती मध्ये दिसते आपल्याला? पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते. ठीक आहे, चला त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो शेवटचा पहा, प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न आठवा, चलो आठवा प्रश्न पहा. एका वस्तूची किंमत शेकडा साठने वाढवून शेकडा तीस टक्के सूट देऊन विकली तर व्यवहारामध्ये शेकडा किती नफा होईल? बघा, पहिल्यांदा काय केलं, वस्तूची किंमत ही साठ टक्क्याने वाढवली आणि पुन्हा बेटा वाढवलेल्या किमतीवर तीस टक्के सूट दिली आणि ती वस्तू विकली तर व्यवहारावर काय परिणाम होईल किंवा शेकडा नफा किती होईल? आता मी काय करतो, एक वस्तू आहे शंभर रुपयाची, शंभरच का घेतलं? कारण शेकडा म्हणजेच काय तर शंभर प्रमाण धरून केलेली तुलना शेकडेवारी शंभर. आता मला सांगा की शंभर रुपयाची वस्तू आहे, या शंभर रुपयाच्या वस्तूची किंमत पहिल्यांदा किती टक्क्यांनी वाढवली? साठ टक्क्यांनी वाढवली. एकशे साठ छेद शंभर घ्या, पुन्हा गुणिले, त्याच्यानंतर मग पुन्हा किती टक्के सूट दिली बेटा? तीस टक्के सूट दिली. सूट दिली म्हणजे तीस टक्के सूट म्हणजे सत्तर घ्या आणि सत्तर छेद किती घ्या? शंभर. आता काय होणार बघा, आता काय होणार, या शंभर सोबत शंभर काय होणार रे? कॅन्सल. पुन्हा हे ऐंशातले दोन शून्य कॅन्सल बेटा आणि छेदातले दोन शून्य काय होणार रे? कॅन्सल. मग आता या छेदामधल्या एकचा काही विषय नाही. सोळाचा आणि सातचा गुणाकार करा, सोळ सखी शहाण्णव, सोळ सात एकशे बारा. काय होती आपल्याकडे संख्या? शंभर. आणि बेटा काय झाली रे? एकशे बारा. होती शंभर, झाली एकशे बारा. म्हणजे नफा किती टक्के झाला असेल रे? बारा टक्के. म्हणजे नफा जो झाला असेल तो किती टक्के झाला असेल बेटा? बारा टक्के नफा झाला असेल. कसं काय पहा, ही शंभर संख्या आपण पहिल्यांदा साठ टक्क्यांनी वाढवली आणि पुन्हा वाढलेली संख्या तीस टक्क्यांनी कमी केली, तर हे शंभराचे किती मिळाले आपल्याला शेवटी? एकशे बारा मिळाले. एकशे बारा म्हणजे शंभरचे जर एकशे बारा झाले असतील बेटा, तर निश्चितच या ठिकाणी बारा टक्के हा नफा असायला पाहिजे त्या व्यवहारामध्ये. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Yashwant Academy या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.